अजितदा आज, अजितदादा हे बीडचे पालकमंत्री आहेत आणि आमच्या बीड नगरपालिकेचा विषय फार गंभीर आहे आणि त्यामध्ये हा विषय मांडलेला आहे आणि त्या संदर्भातच मी अजितदादाला भेटायला आलो होतो आज सुद्धा बीडमध्ये आमची योजना तयार असून सुद्धा एम बीचं थक बाकी जे भरलं नाही त्याच्यामुळं ते कनेक्शन जोडलं नाही आणि पाणी मुबलत असून सुद्धा पंधरा ते वीस दिवसाला बीडला शहरामध्ये पाणी येतं म्हणून तीच अडचण मागेही मी त्यांना सांगितलं होतं त्या संदर्भात ती दादांनी बैठक सुद्धा घेतली होती आणि तो परत रिमाइंडर म्हणून त्यांना त्यांना भेटायला आलो तो विषय सुद्धा तो मार्गी लावून लावला आहे दादांच्या भेटीची एवढी गुप्तता काय नाही असं गुप्तता तुम्हाला काय वाटलं मी त्यांच्या जिथं कार्यक्रम आहेत मी काल अतुल बेनकेनला फोन केला होता ते माझे पहिल्यापासून मित्र आहेत आणि पहिल्यांदा आमदार असता काल त्यांच्या ऑफिसमधून त्यांचं लोकेशन घेतलं तर इथं आणि गडबड ह्याच्यासाठी होती की उन्हाळा चालू होतोय आणि वीस वीस दिवसाला पाणी होतं म्हणून लोकांची काळजी म्हणून कार्यक्रम होता आणि त्यांच्या मार्केट तिथं आहेत तुझी भेट होईल तिथे म्हणून ते भेटायला आलो होतो सुरेश देसांनी धरेजी मोदींची भेट घेतली आज तुम्ही अजित पवारांची भेट घेता संतोष देशमुख खात्या प्रकरणा कुठंतरी राजकीय नेते नेत्यांना काही राजकीय दबाव येतोय काही नाही बघा मी काल सुद्धा मला बीडमध्ये पत्रकारांनी हा प्रश्न विचारला हा प्रश्न जो संतोष अण्णा देशमुख आमच्या जिल्ह्यामधला जी घटना झाली पूर्ण महाराष्ट्राने बघितली आम्ही सर म्हणजे आमदार म्हणून अधिवेशनात हा विषय सर्वच म्हणजे पहिल्यांदा तुम्ही बघितला असेल की प्रत्येक पक्षाच्या लोकांनी म्हणजे सत्ताधारी आमदारांनी सुद्धा हा विषय मांडला कोण त्यांनी जी वस्तुस्थिती त्या कुटुंबावरती अन्याय झाली होती त्या विषय झाला आणि त्याच्यानंतर ज्या काही पहिल्यापासून ह्या विषयामध्ये माझ्यावर सुद्धा म्हणजे राजकारण होतं हे ते पण मी कोणत्याही आरोपाला उत्तर दिलं नाही कोणतं त्याचं मागचं कारण ह्या विषयावरती आमचा फोकस हटवायचा नाही आपल्या मीडियावरती एक विषय झाल्यानंतर दुसरा विषय झाला की तो विषय होतो पण गांभीर्याने आपण सर्व मीडियांनी सुद्धा ह्याची दखल घेतली आणि आम्ही सर्वजण जे पण पन प्रामाणिकपणे ह्या विषयामध्ये एकत्र आहेत की त्या कुटुंबाला तिथे न्याय भेटावं अजित पवारांची भेट घेण्यामागचं काही कारण आहे का कारण मी तुम्हाला प्रश्न आहे म्हणजे बीड नगरपालिकेची लोकसंख्या आहे तीन लाख मुबलक पाणी असून सुद्धा योजना सुद्धा तयार आहे तरी सुद्धा वीस दिवसाला जिल्ह्याचं ठिकाण असून सुद्धा वीस दिवसाला पाणी येते मागच्या वेळेस मुंबईला जेव्हा बैठक झाली होती तेव्हा दादांनी त्यावेळेस त्या विभागाच्या एम टी साहेबांना तिथे बोलले होते माग पुढं होत होतं म्हणून मी त्यांचं लोकेशन घेतलं तुम्हाला हे सांगितलं की अतुल मित्र त्यांना फोन केला आमच्या इकडे कार्यक्रम आहे को, कोर्टचा आणि मार्केट कमिटी मध्ये ते येणार तिथं भेट होईल मी ते आलो होतो धनंजय मुंडे आणि मालवी कराड यांच्यावर ज्या पद्धतीने आरोप केले होते भेटीनंतर ते आरोप कायम राहणार आहेत काही नाही विषय हा माझा पहिल्यापासून ठाम आहे पहिल्यांदा सुद्धा मी या प्रकरणामध्ये कराडचं नाव घेतलं होतं आणि या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता दाखवून राजीनामा दिलाच पाहिजे